आणि आता बातम्या पाहूयात सविस्तर. कोल्हापुरात शिवराज्याभिषेक दिनी आक्षेपार्ह स्टेटस ठेवण्यात आल्यानंतर आज निषेध करण्यासाठी कोल्हापूरमध्ये हिंदुत्ववादी संघटना एकवटल्या आणि रस्त्यावर उतरल्या. संबंधितांच्या विरोधात कठोर कारवाई करावी या मागणीसाठी ठिय्या आंदोलन केल्यानंतर परिस्थिती चिघळली. यावेळेला आंदोलकांनी काहीशी आक्रमक भूमिका घेतली. पोलिसांच्या सोबत आंदोलकांची धक्काबुक्की काही ठिकाणी झाली, त्यामुळे आंदोलकांवर नंतर पोलिसांनी लाठीचार्ज केला. आंदोलकांच्या दगडफेकीत मोठ्या प्रमाणात वाहनं आणि दुकानांचं नुकसान झालंय. जमाव शहरातल्या टाउन हॉल, बिंदू चौक आणि इतर भागात गेला. तिथे त्यांनी हातगाड्या आणि इतर काही वाहनांचं तसंच दुकानांचं नुकसान केलं. यामुळे शहरात तणाव काहीसा वाढलाय. कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांनी मोठी कुमक बोलावली असून शहरात सध्या तणावपूर्ण परिस्थिती आहे.
कायदा सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी जशी सरकारची आहे, तसेच सगळ्या नागरिकांची देखील सहकार्याची अपेक्षा आहे. आणि माझं सातत्याने संबंधित विभागाशी, संबंधित अधिकाऱ्यांशी संपर्क आहे. कुठेही अनुचित प्रकार घडणार नाही याची काळजी गृह विभाग घेत आहे आणि स्वतः गृहमंत्री देखील याच्यावर जातीने लक्ष ठेवून आहे. आणि कुणी कायदा हातात घेऊ नये आणि कायदा हातात घेणाऱ्याला पाठीशी घातलं जाणार नाही, त्याच्यावर कारवाई केली जाईल.
औरंग्याच्या एवढ्या अवलादी या महाराष्ट्रामध्ये कुठनं पैदा झाल्या याचा शोध आपल्याला लावावा लागेल. याच्या पाठीमागे कोण आहे हे देखील लावावं लागेल. जाणीवपूर्वक कायदा आणि सुव्यवस्था खराब झाली पाहिजे याकरता या अवलादी तर पैदा झाल्या नाही ना, हे देखील आपल्याला तपासून बघावं लागेल. आता परिस्थिती नियंत्रणाखाली आहे, पूर्णपणे पोलीस बंदोबस्त लावलेला आहे. माझी सगळ्यांना विनंती आहे, कोणीही कायदा आणि सुव्यवस्था या ठिकाणी खराब होणार नाही याची सगळ्यांनी काळजी घ्यावी. कायदा कोणी हातात घेऊ नये. आम्ही कुठल्याही परिस्थितीत अशा प्रकारच्या औरंग्याच्या अवलादींना सोडणार नाही. शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, पण हे जे नव्याने पैदा झालेले आहेत यांचे खरे बोलविते धनी कोण आहेत हेही शोधून काढावं लागेल आणि ते आम्ही शोधून काढू. मात्र महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये कायदा हातात घेतल्यामुळे एकीकडे त्या ठिकाणी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न तर निर्माण होतोच, पण त्याचसोबत महाराष्ट्राचा जो नावलौकिक आहे, एक औद्योगिक राज्य म्हणून जो नावलौकिक आहे त्याच्यावरही याच्यामुळे कुठेतरी एक डाग लागतो.
तिकडे संभाजीनगरचे पालकमंत्री संदीपान भुमरे आणि ठाकरे गटाच्या चंद्रकांत खैरे यांच्यात चांगलीच जुंपली आहे. दोन्ही नेते एकमेकांवर आरोपांच्या फैरी झाडताना दिसत आहेत. आगामी लोकसभा निवडणुकीत चंद्रकांत खैरे यांचं डिपॉझिट जप्त करणार अशा प्रकारचं आव्हान भुमरे यांनी दिलंय. तर चंद्रकांत खैरे यांना सध्या काही काम नसल्याचा टोलाही त्यांनी लगावला. दरम्यान भुमरे यांच्या टीकेला खैरेंनी सुद्धा सडेतोड उत्तर दिलंय. संदीपान भुमरे हे पैठणचे आहेत, संभाजीनगरशी त्यांचा संबंध काय असा सवाल त्यांनी केलाय. केलेल्या उपकारांचा विसर पडलेल्या भुमरेंना यावेळी जनता विसरणार नाही असंही खैरेंनी सुनावलंय. संभाजीनगरच्या राजकारणात शिवसेनेचा दबदबा होता, आता शिवसेना आणि ठाकरे गटात वर्चस्वावरून संघर्ष निर्माण झालाय. एकेकाळी एकमेकांचे सख्खे सहकारी असलेले नेते आता पक्के वैरी झाले आहेत.
खैरेला आम्ही जास्त महत्त्व देत नाही. खैरेला सध्या काही काम नाही. खैरेला फक्त आम्हीच दिसतो, त्याच्यामुळे उठसूट आरोप करीत असतात. पण मला एक सांगायचं, सगळ्या जनतेला माहिती आहे आम्ही कसं काम करतो, काय करतो. त्याच्यामुळे खैरेला आम्ही आरोपाला जास्त महत्त्व देत नाही.
त्याची अवकातच नाही आहे, त्याची अवकात नाही. ज्या माणसाला मी स्वतः त्या ठिकाणी साहेबांकडे घेऊन जाऊन त्यांना आमदारकी मिळवून दिली आणि नंतर पण सपोर्ट केला. मी पालकमंत्री होतो, नंतर ते आमदार होते. हे सगळं पाहिल्यानंतर पूर्णपणे सपोर्ट केला. आताही मंत्रिपदाच्या काळामध्ये मंत्रिपद पाहिजे म्हणून उद्धव साहेबांना सांगितलं मी आणि त्यांना ते मिळालं, परंतु त्यांनी जाण ठेवली नाही. ज्या माणसांनी, ज्या व्यक्तींनी, ज्या पक्षाने, ज्या नेत्यांनी मोठं केलं त्याला ते विसरतात आणि म्हणून जनता यांना विसरणार आहे.
इकडे मुंबईकरांसाठी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आणखीन एक विशेष सुविधेचा शुभारंभ केला. मुख्यमंत्री स्वच्छ मुंबई व्हॉट्सअप हेल्पलाईन सुरू करण्यात आले. यासाठी एक विशिष्ट नंबर देण्यात आलाय. 8169681697 असा हा क्रमांक आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते त्याचा शुभारंभ करण्यात आला. नालेसफाईच्या पाठोपाठ मुंबईकरांना कचरा आणि डेब्रिजच्या तक्रारींसाठी ही एक विशेष व्हॉट्सअप हेल्पलाईन सुविधा सुरू करण्यात आली आहे. रस्त्यालगत असलेला कचरा आणि डेब्रिज उचलण्यासाठी मुंबईकरांना सहज संपर्क साधता यावा यासाठी हा क्रमांक जारी करण्यात आला आहे. नंबर पुन्हा एकदा लिहून घ्या, 8169681697 हा क्रमांक आहे. मुख्यमंत्री स्वच्छ मुंबई व्हॉट्सअप हेल्पलाईन क्रमांक आहे आणि तिथे तुम्ही तक्रार करू शकता. डेब्रिज उचललेलं नसेल, नालेसफाई झालेली नसेल या संदर्भात तक्रार नोंदवता येईल आणि तक्रार नोंदवल्यानंतर 8 तासाच्या आत त्यावर कार्यवाही करणं अपेक्षित असल्याचं मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय.
गेमिंग ॲपच्या माध्यमातून हिंदू मुलांची दिशाभूल करत त्यांचं धर्मांतर सुरू असल्याचा धक्कादायक प्रकार गाझियाबादमध्ये उघडकीस आला. धर्मांतराचा हा खेळ 3 टप्प्यात खेळला जात असल्याचं पोलीस तपासातून समोर आलंय. पहिल्या टप्प्यात आरोपी हिंदू नावांचं बनावट ID तयार करून हिंदू मुलांशी संवाद साधायचे. दुसऱ्या टप्प्यात अल्पवयीन मुलांशी चॅट करत त्यांना मुस्लिम रीतिरिवाज अंगीकारण्यासाठी सांगायचे. तर तिसऱ्या टप्प्यात काही पाकिस्तानी धर्मगुरूंचे व्हिडिओ हिंदू मुलांना दाखवले जात होते. या व्हिडिओच्या माध्यमातून अल्पवयीन मुलांना ब्रेनवॉश करून त्यांचं धर्मांतर केलं जात होतं. गेमिंग ॲपच्या माध्यमातून इस्लाम धर्म स्वीकारलेल्या 3 अल्पवयीन मुलांशी जेव्हा पोलिसांनी संवाद साधला तेव्हा हा सगळा धक्कादायक प्रकार समोर आलाय. महाराष्ट्राचं कुलदैवत असलेल्या जेजुरीच्या खंडोबा देवस्थानचा वाद हा गेल्या काही दिवसांपासून रंगला होता. या प्रकरणी जेजुरीवासियांचं गेल्या 13 दिवसांपासून आंदोलन सुरू होतं. अखेर जेजुरीवासियांच्या आंदोलनाला मोठं यश मिळालंय. महाराष्ट्राचं कुलदैवत असणाऱ्या खंडेरायाच्या जेजुरीत खंडोबा मंदिराचं व्यवस्थापन, जत्रा यात्रा उत्सवांचं नियोजन पाहणाऱ्या मार्तंड देवस्थान समिती विश्वस्त मंडळ सदस्य संख्या वाढवण्यात येणार आहे. ही सदस्य संख्या 7 वरून 11 होणार आहे. यात 6 जण हे आता जेजुरीचे ग्रामस्थ असतील आणि त्या सगळ्यांची विश्वस्तपदी नियुक्ती करण्यात येईल. धर्मादाय आयुक्तांच्या सुनावणीनंतर हा निर्णय घेण्यात आला आहे. त्यामुळे जेजुरीवासियांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. तिकडे.